नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी साधी सिंपल मस्त झटपट होणारी सकाळच्या टिफिनसाठी भाजी दाखवत आहे. तेल टाकून घेतलेलं आहे. गवारची भाजी बनवत आहे. एकदम साधी सिंपल आहे, झटपट होणारी आहे. कांदा आपल्याला थोडा जास्त वापरायचा आहे. म मैत्रिणींच्या भरपूर अशा रिक्वेस्ट की झटपट रेसिपी दाखवत जा, तर आजपासून न वेळ घालवता मी झटपट रेसिपी तुम्हाला नक्कीच दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. कांदा मी भरपूर टाकलेला आहे. इथे तीन कांदे घेतलेले छोटे, मस्त कांदा छानसा बारीक चिरून घेतलेला आहे. गवार मी शिजवून घेतलेली आहे, थोडीशी कडक होती, गावठी गवार आहे मस्त गावची आमच्या. गवार शिजवून घेतलेली आहे, मीठ टाकून घेतलेले आहे कांद्यावरती. कांदा छानसा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी मसाला वाटलेला आहे. आमच्या नाशिककडे अशी बनवली जाते. शेंगदाणे भाजून घेतलेले, शेंगदाण्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, धने जिरे, कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. पाणी न टाकता मी जरासं जाडसर वाटण वाटून घेतलेलं आहे. कांदा आपल्याला खूप परतवायचा नाही, कांदा थोडासा आपल्याला तेलावरती पर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत फक्त परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. याच्या अगोदर जो मी मिठाईचा व्हिडिओ टाकला, रव्याची मिठाई, खूप छान असा मैत्रिणींनो तुम्ही मला प्रतिसाद दिला आणि असाच प्रतिसाद द्या तुम्ही व्हिडिओंना, आपल्या व्हिडिओंना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करत जा मैत्रिणींनो. तर बघा हा मसाला वाटलेला आहे ना, मी याच्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, धने, जिरे, त्याच्यामुळे वेगळं मी काही टाकलेलं नाही, त्याच्यामध्येच कोथिंबीर पण जास्त घेतलेली आहे. आता हा सगळा कच्चा मसाला आहे, तर कांद्याबरोबर आपला हा मसाला पण परतून जाईल. एक मिनटासाठी आपल्याला हा कांदा आणि हा मसाला व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद टाकायची. धना जिरा पावडर कसलाही वापर केला नाही, कारण आपण अख्खे धने जिरे मी याच्यामध्ये वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गवार शिजून घेतलेली आहे. झटपट होते टिफिनसाठी. तुम्ही ही चपातीसोबत, भाकरीसोबत कशाबरोबरही खाऊ शकता. तर इथे मी जी गवार शिजवलेली होती ती टाकून घेते. गवार शिजल्यान अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची गवार आणि शिजल्यानंतर पिळायची नाही, अशीच टाकायची, रसदार होते. तर बघा इथे आपला मसाला पण छान असा तेलावरती परतून झालेला आहे, कांदा आणि मसाला. त्यानंतर कढीपत्ता, गवार टाकून घेतलेली शिजलेली. मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित मसाल्यांमध्ये. नंतर आपल्याला थोडंसं आता गवार आपली शिजलेलीच, मसाला पण छान परतून झालेला आहे. नंतर आपण थोडंसं पाणी टाकायचं आणि वाफ झाकण ठेवून एक वाफ होऊन येऊन द्यायची. नंतर गॅस बंद करायचा. झटपट होते, खूप टेस्टी लागते, नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय, कोणत्या शहरातून, गावातून किंवा देशातून बघताय, नक्की मैत्रिणी एक कॉमेंट करा. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन मैत्रिणी कोण आपल्या चॅनलवर असतील तर नक्कीच मैत्रिणींनो सबस्क्राईब पण करा. आणि खूप छान असा तुम्ही सपोर्ट करताय मला, त्याबद्दल सगळे माझ्या वाय टी फॅमिलीचे खूप खूप आभार. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघतात नक्कीच कॉमेंट करायला विसरू नका, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. तर बघा खूप छान लागते हं भाजी मैत्रिणींनो, नक्की करून बघा. मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, एक वाफ आणून द्यायची, म्हणजे आपण जे मसाले सगळं व्यवस्थित टाकलेले एक जीव होऊन येईल. तर इथे बघा आपली मस्त अशी गवारची भाजी तयार आहे. बाय.